आज आपण या व्हिडिओमध्ये महामंडळाच्या बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जिथे गाव तिथे एस टी अशी संकल्पना अनेक वर्षापूर्वी राज्य मार्ग परिवहन महामंडळाने राबवली होती. त्यानुसार आता जवळपास प्रत्येक गावखेड्यात महामंडळाची एस टी बस सेवा पोहोचली आहे. ग्रामीण भागाची जीवनवाहिनी असलेली लालपरी अर्थात महामंडळाची बस आता सत्याहत्तर वर्षाची झाली आहे. सर्वसामान्य जनतेच्या हक्काचे किफायतशीर व सुरक्षित प्रवासी वाहतुकीचे साधन म्हणजे राज्य मार्ग परिवहन महामंडळाची एस टी बस होय. देशातील सर्वात मोठे परिवहन महामंडळ अशी एस टी महामंडळाची ख्याती आहे. सर्वसामान्य प्रवाशांचा एस टी बसचा प्रवास अधिक सुखकर व आरामदायी व्हावा यासाठी महामंडळाने विविध उपाययोजना सुरू केल्या आहेत.
सध्या रेल्वे, मेट्रो किंवा खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्यांचे लोकेशन घरबसल्या मोबाईलवर पाहण्याची सुविधा उपलब्ध आहे. परंतु सर्वसामान्यांची लालपरी कुठे आहे, कधीपर्यंत बस थांब्यावर येईल या प्रश्नांची उत्तरे मिळत नव्हती. मात्र आता एस टीच्या प्रवाशांसाठी एक दिलासादायक व आनंदाची बातमी समोर आली आहे. एस टी बसच्या प्रवाशांना आता रेल्वेप्रमाणेच बसची माहिती vehicle tracking and passenger information सिस्टीमद्वारे घरबसल्या मिळणार आहे. प्रवाशांना घरबसल्या आपल्याला ज्या एस टी बसने प्रवास करायचा आहे त्या एस टीचे लाईव्ह लोकेशन समजणार आहे. त्यामुळे बसचे नेमके लोकेशन एका क्लिकवर कळणार आहे. त्यामुळे आपली एस टी बस कधी येणार म्हणून तासन तास बसून वाट पाहण्याची प्रवाशांची कटकट आता संपणार आहे. अनेकदा प्रवाशांना बससाठी तासन तास ताटकळत बसावे लागते. मात्र आता तुमच्या एस टी बसचा मार्ग, वेळ, थांब्याचे ठिकाण, गाडी आगारात येण्याची अपेक्षित वेळ इत्यादी माहिती घरबसल्या मोबाईल फोनद्वारे मिळणार आहे.
रेल्वेप्रमाणे आपल्या एस टी बसचे लाईव्ह लोकेशन समजण्यासाठी राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून एक नवीन मोबाईल अप्लिकेशन सुरू करण्यात येणार आहे. येत्या स्वातंत्र्य दिनी म्हणजेच शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून हे नवीन ॲप प्रवाशांसाठी उपलब्ध होणार असल्याची माहिती अलीकडेच राज्याचे परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. तिकिटावर असलेल्या क्रमांकाच्या माध्यमातून तुमची बस स्टँडवर येण्याची अचूक वेळ तुम्हाला समजणार आहे. सध्या महामंडळाच्या जवळपास चौदा हजार पाचशे बसेसमध्ये जीपीएस लोकेशन यंत्र बसवण्यात येणार आहेत. प्रवाशांसाठी दुसरी दिलासादायक बातमी म्हणजे एसटी महामंडळाच्या लांब व मध्यम पल्ल्याच्या प्रवासासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना तिकीट दरामध्ये पंधरा टक्के सूट मिळणार आहे. ही सवलत एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आली असून एकशे पन्नास किलोमीटर पेक्षा जास्त अंतराचा प्रवास करणाऱ्या आणि सवलतधारक प्रवासी वगळून इतर प्रवाशांना दिली जाणार आहे. ही योजना दिवाळी व उन्हाळी सुट्टीचा हंगाम वगळता वर्षभर सुरू राहणार आहे. एसटी महामंडळाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात राज्याचे परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक यांनी या योजनेची घोषणा केली होती.